नमस्कार, मी नेहा. deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोयासन विद्यापीठाने 120 वर्षाच्या इतिहासात प्रथमच मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्याचा निर्णय घेतला असून ती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रदान करण्यात आली आहे. पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाच्या क्षेत्रात केलेले कार्य आणि महाराष्ट्रात सामाजिक समानतेसाठी केलेले कार्य यासाठी ही मानद डॉक्टरेट त्यांना प्रदान करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 26 डिसेंबर रोजी जपानमधील कोयासन विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली आहे. mumbai विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. कोयासन विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस हे ऑगस्टमध्ये जपान दौऱ्यावर गेले असता कोयासन विद्यापीठाने यासंबंधीची घोषणा केली होती. कोयासन विद्यापीठाचे प्रोफेसर इन्युई रुनिन, वाकायामा प्रांताचे आंतरराष्ट्रीय व्यवहार विभागाचे संचालक यामाशिता याशिओ, जपानचे मुंबईतील कौन्सिल जनरल डॉक्टर फुकाहोरी यासुकाता हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. 2015मध्ये देवेंद्र फडणवीस हे जपान दौऱ्यावर गेले तेव्हा कोयासन विद्यापीठात त्यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण केले होते. त्यानंतर 2018 आणि 2023 मध्ये त्यांनी जपानला भेट दिली होती. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेचे आशीर्वाद, वरिष्ठ नेत्यांचे सहकार्य आणि सहकाऱ्यांची साथ यांच्यामुळे जपानमधील कोयासन विद्यापीठाची मानद डॉक्टरेट पदवी आपल्याला मिळाली असल्याचे म्हटले. ही पदवी मी माझ्या महाराष्ट्रातील जनतेला समर्पित करतो. राज्यासाठी आणि देशासाठी जे चांगले करता येईल ते मी करेल, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त करीत राज्यासाठी आणि देशासाठी जे चांगले करता येईल ते मी करेल, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त करीत 2035 मध्ये 75 वर्षे पूर्ण करीत असलेल्या महाराष्ट्राच्या विकासाचे मानचित्र आपण तयार करत असल्याचे सांगितले.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.